पाणी पुरवठा योजना असेल, भुयारी गटर योजना असेल, इतर शहरातील विविध विकास कामांसाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेला या कराडला पंचवीस नोव्हेंबरला या ठिकाणी आले होते, या ठिकाणी दत्त चौकातच आले होते, त्यावेळेला ते या ठिकाणी त्यांनी कराड शहराला शंभर कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी देतो असं त्यांनी जाहीर आश्वासन दिलं होतं. आज या ठिकाणी शब्द पाळणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांना महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. आज त्यांनी त्यांचा शब्द खरा करून खरोखर ते लोकनाथ आहेत हे त्यांनी सिद्ध केलं. कराड शहरासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, की त्यांनी डीपीडीसीच्या माध्यमातून इतर माध्यमातून त्यांनी अनेक परवा या कराड शहरावर पाणी पुरवठ्याचं फार मोठं एक संकट निर्माण झालं होतं, त्यासाठी एकाहत्तर लाख रुपयाची विशेष तरतूद केली. डीपीडीसीच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिला. त्याचबरोबर आपले संपर्क प्रमुख शरदजी कनसे यांचे या ठिकाणी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य लाभतं. या सर्वांनी या ठिकाणी दोनशे नऊ कोटी रुपयाचा भरीव असा विकास निधी या ठिकाणी कराड शहरासाठी दिला. त्याबद्दल संपूर्ण कराड शहराच्या वतीनं मी आज त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक आभार मानतो की खरोखर हे जे विकास निधी आलेले आहेत त्याची कराड शहराला खूप गरज होती आणि ती गरज या अत्यावश्यक मूलभूत नागरी सुविधेमध्ये हे सगळे मोडतंय. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी पुन्हा एकदा शहराच्या वतीने त्या ठिकाणी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि इथून पुढे सुद्धा अनेक विविध विकास कामांसाठी आम्ही कुठेही तुम्हाला कमी पडणार नाही अशा ठिकाणी अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी आपल्याला शब्द दिलेला आहे. पुन्हा एकदा त्यांचे खूप खूप आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.